तर या लेसनमध्ये आपण आज बघणार आहोत addition and subtraction of like fraction. म्हणजे काय, तर समान छेद असणाऱ्या अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी. तर पहिल्यांदा आपण बेरजेची गणित बघूयात. तर याच्यामध्ये पहिलं गणित घेतलंय आपण एक छेद पाच अधिक तीन छेद पाच. छेद समान आहे पाच पाच, मग त्याच्यामुळे आपण काय करणार, छेद एकदाच लिहून घेणार पाच आणि वर अंशाची बेरीज करणार एक अधिक तीन, चार छेद पाच हे आपलं उत्तर आलं. दुसरं उदाहरण बघूया. समान छेद, छेद आपला समान आहे त्याच्यामुळे आपण एकदाच लिहून घ्यायचा तो आणि वर अंशाची बेरीज करायची दोन अधिक चार, उत्तर आपलं आलं सहा छेद सात. अजून एक उदाहरण बघूया. छेद समान आहे, आपण एकदाच लिहून घेतला छेद बारा, अंश आपला वर अंशाची बेरीज करायची सात अधिक दोन, मग आपलं उत्तर आलं नऊ छेद बारा. तसंच इथं पण छेद आपला समान आहे तर आपण छेद एकदाच करून लिहून घेतो बेरीज करताना आणि अंशाची बेरीज करतो चार तीन अधिक चार सात छेद पंधरा. तसंच सेम आपण बघूया छेद समान असताना वजाबाकी आपण कशी करतो, तर सेम बेरीजगत करायचं, फक्त इथं वजाबाकी करायची. छेद एकदाच लिहून घेतला सात, अंशाची वजाबाकी पाच वजा एक चार छेद सात उत्तर आलं आपलं. तसंच छेद समान आहे, छेद एकदाच लिहून घेतला, अंशाची आपण वजाबाकी केली पाच वजा तीन, पाचातनं तीन गेले दोन छेद आठ. याला अजून आपण सिम्प्लिफाय करू शकतो, बे के बे बे चौक आठ, एक छेद चार उत्तर आलं आपलं. तसंच याच्यामध्ये छेद समान आहे आपला, एकदाच लिहून घेतला, अंशाची वजाबाकी केली, उत्तर आलं आपलं पाच छेद नऊ, सात वजा दोन पाच छेद नऊ. छेद समान आहे आपला, एकदाच लिहून घेतला आपण, अंशाची वजाबाकी दहा वजा तीन बरोबर सात छेद पंधरा. तर या लेसनमध्ये आपण काय शिकलो, तर छेद समान असला की बेरीज आपण कशी करतो, छेद एकदाच लिहून घेतो, अंशाच्या दोन्ही संख्येची बेरीज करतो आणि आलं ते आपलं उत्तर. सेम वजाबाकी, छेद समान असला छेद एकदाच लिहून घेतो आणि अंशाची वजाबाकी करतो.